स्मरणतं वेदमणि प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथराज तोंडओळख. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी दत्तात्रय पांडुरंग जोशी. प्रकरण एकोणावीसावे निष्कामभक्ति म्हणजे काय? पान क्रमांक पंच्याहत्तर. विशेष हेतूसाठी केलेली उपासना अथवा भक्ती ही सकाम म्हणावयाची व निर्हेतुक आणि फलाची अपेक्षा न ठेवता केलेली भक्ती ही निष्काम भक्ती होय. प्रापंचिक माणसाकडून निष्काम भक्ती होऊ शकत नाही. सकाम भक्ती करता करताच माणसास निष्कामतेकडे जाता येते. जसा पाहुणा आपणास यजमानाकडे राहावयाचे असल्यामुळे आपली व्यवस्था चांगली राहावी म्हणून तो यजमानाची स्तुती करतो, अर्थात तेथे सकामता आली. पण पुढे पाहुणा आपल्या गावाला निघून गेल्यावरही यजमानाची स्तुती करीत राहतो, अर्थात त्या स्तुतीपासून पाहुण्याला काही मिळावयाचे नसते, तेथे निष्कामता आली. सकामतेकडून निष्कामतेकडे माणूस कसा जातो त्याचे दुसरे उदाहरण म्हणजे एखाद्या माणसाला या क्षयी मुलीबरोबर लग्न कर असे सांगितल्यास तो ते करण्यास तयार नसतो. पण दहा वर्षांनी त्याच्याच बायकोला क्षय झाला तरीही तो तिच्यापासून सुखाची अपेक्षा न करता पूर्वीसारखे प्रेम करू शकतो. म्हणजेच सकाम भक्ती करता करता त्यास हळूहळू निष्काम भक्ती करता येते. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम. उद्या पुन्हा भेटू बरोबर सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी. तोंडओळख ग्रंथ वाचन एक अभ्यास. उद्याचं प्रकरण एकविसावं. प्रकरणाचे नाव आहे भक्तांचे प्रकार. जय पूर्णवाद.